दिव्यांग नोंदणी शिबीर कार्यक्रमाचं येवल्यातील माऊली लॉन्सवर दिनांक चार जुलै रोजी आयोजित करण्यात आला आहे या निमित्तानं हा कार्यक्रम खासदार भास्कर यांच्या प्रयत्नातून असताना श्रेयवाद लाटला जात आहे असा आरोप अॅडव्होकेट माणिकराव शिंदे यांनी केलाय मतदारसंघात सर्व बंधू भगिनींनी या योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन देखील या निमित्तानं करण्यात आलं आहे संघाचे आणि नाशिकचे खासदार राजू वाजे यांनी केंद्र शासनाकडे प्रयत्न करून विशेष प्रयत्न करून या ठिकाणी जे जिल्ह्यामधील दिव्यांग आहेत त्यांच्याकरता साहित्याचं वाटप व्हावं म्हणून आग्रह धरला केंद्राकडे आणि त्याकर त्याला केंद्राने मान्यता दिली म्हणून शिबिर आयोजित केलं तर ज्या शिबिरामध्ये दिव्यांगांची नावं घेतली जाणार आणि त्यानंतर त्याचं वाटप साहित्य आल्यानंतर होणार आहे परंतु शिबिराच्या संदर्भात आपल्याला सांगायचं तर त्याचं ठिकाण पहिलं एकदम बदललं ग्रामीण की माऊली लान्स का म्हणून प्रसिद्धी होत आहे मला या ठिकाणी विशेष करून सांगितलं पाहिजे केंद्राची योजना खासदार प्रयत्नशील आणि या ठिकाणी या येण्यामध्ये नामदार यांचे हस्ते शोभ शुभ हस्ते याचं शिबिराचं उद्घाटन होणं ठीक आहे परंतु हा कौटुंबिक कार्यक्रम म्हणून त्यांच्या कुटुंबातील सदस्यांचे न ते माजी खासदार नाशिकचे राज्यपाल कोठ्याचे आमदार यांचे फोटो परंतु खासदारांचा फोटो नाही खासदारांचा कुठे उल्लेख नाही अशा रीतीने या ठिकाणी जी आयोजन दे समिती त्यांची आहे त्यांनी कार्यक्रमाची रूपरेषा ठरवली निश्चितच हे प्रोटोकॉलला ना धरून नाही तेव्हा मी या बाबीच्या तीव्र शब्दात महाविकास आघाडीच्या वतीनं निषेध व्यक्त करतो या ठिकाणी आमचे कार्यकर्ते हे खासदारांचा हा उपक्रम असल्यामुळं त्या ठिकाणी मंचावर आपला एक बोर्ड लावतील गेटवर बोर्ड लावतील ठीक आहे माऊली लांबला कार्यक्रम घेतोच आहे त्यांनी तरी दिव्यांगांनी हा खासदारांचा कार्यक्रम आहे खासदारांच्या प्रयत्नामधनं हे घडत हे लक्षात घेऊन मतदारसंघातील सर्व दिव्यांग बंधू भगिनींनी आपली नावं त्या ठिकाणी नोंदवावे अशी मी त्या ठिकाणी सर्वांना येलेला तर हा होती वतीनं विनंती करतो